नमस्कार. सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक-वाचन या चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. या उपक्रमातलं पहिलं पुस्तक आहे माधवराव एकाळे उर्फ एकाळे गुरुजींचं ठाव अंतरंगाचा हे आत्मचरित्र. आज सादर आहे यातलं प्रकरण 6. श्रोते हो, तुम्ही याआधी आमचं पुस्तक-वाचन चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. ऐकत असलेली प्रकरणं लाईक करा, शेअरही करा. आता ऐकूयात प्रकरण 6. मी 1940च्या सुमाराला 7वी इयत्ता पास झालो. त्यावेळी माझं वय 13-14 असावं. घर, गाव आणि शाळा या पलीकडे बाहेरचं जग माहीत नाही. मला आठवतं ते एवढंच की मी खूप लहान असतानाच माझं लग्न लावून देण्यात आलं होतं. म्हणजे मी जेमतेम दुसऱ्या इयत्तेत असेन. त्यावेळी तर काहीच कळलं नाही. 8 वर्षाच्या मुलाला आपलं लग्न झालंय म्हणजे नक्की काय झालंय हे काय कळणार? माझ्या लग्नात मारुती नामक व्यक्तीनं मला खांद्यावर बसून खूप नाचवल्याचं मला आठवतं. बाकी ते लग्नाचे विधी वगैरे काय असतात, लग्नाच्या वेळी कोण कोण हजर होतं हे काहीच लक्षात नाही. मला त्यावेळेचं माझ्या स्वतःबद्दलच आठवत नाही, माझ्या पत्नीबद्दलही आठवत नाही. सधान घरातल्या नव्या पिढीतल्या पहिल्या मुलाचं लग्न असल्यामुळे उत्साहाला सीमा नव्हती. लग्न सोहळा 4 दिवस चालला असं म्हणतात. दूर दूरचे पाहुणे लग्नाला आले होते. त्या काळी दूर म्हणजे फार फार तर 20 मैल, त्याहून फार लांब नाही. मला तर तेव्हा हे सगळं काय चाललंय काहीच कळत नव्हतं. माझ्या घरातलेच म्हणजे आई, वडील, आजी, आजोबा, मामा, मामी यांच्याबद्दल लग्नाच्या संदर्भात काहीच आठवणी नाहीयेत. मात्र देगलूरच्या येरगी इथं राहणाऱ्या शिवलिंगबाई या माझ्या वडिलांच्या मावस बहिणीची जी खातिरदारी केली जात होती त्यामुळे ती माझ्या विशेष लक्षात राहिली आहे. माझ्या आजोबांचा माझं लग्न ठरवण्यात पुढाकार होता असं मला कोणतरी नंतर सांगितलं. माझी आत्या पार्वतीबाई मृत्यू पावली होती. तिच्यानंतर नाती दुरावतायत की काय अशी आजोबांना भीती होती. नात्यांमधली जवळीक कायम राहावी याकरता आजोबांच्या इच्छेनुसार हे सर्व जुळून आलं होतं. पण माझं एवढ्या लहानपणी लग्न का करून दिलं हा मला अजूनही उत्तर न मिळालेला प्रश्न आहे. एवढ्या लहानपणी लग्न लावून देऊन काय मिळवलं हे घरातली मोठी माणसंच जाणत. पण मुलीच्या वडिलांना सुद्धा काहीच प्रश्न पडला नसेल. मुलगा केवढा, तो पुढं काय करणार, स्वतः काय कमवणार आणि बायकोना काय खाऊ घालणार असे प्रश्न त्या काळी लग्न लावून देणाऱ्या मुलीच्या बापासमोर उभे राहत नसतील. आमची त्यावेळी स्वतःची शेती नव्हती, पण एकंदरीत घर संपन्न नव्हतं. मात्र पुढे काय याचा विचार मुलीकडच्यांनी करायला नको.
एकंदरीत अशा रीतीने गुलाबवाडीचे शिवलिंगप्पा मांजरमे माझे सासरे झाले. आठव्या इयत्तेत शिक्षण घ्यायचं तर दुसऱ्या गावी जावं लागणार. मोठी शाळा कंधारमध्ये. मी गुलाबवाडीला राहून कंधारला शाळेत जावं असं मोठ्यांनी ठरवलं. त्या वर्षी शाळेत प्रवेशाकरता वडील माझ्यासोबत कंधारला आले. तिथे त्यांचे परिचित गणपतराव कौरवार मुखेडकर यांचं वडिलांना मार्गदर्शन मिळून प्रवेशाचं काम अजूनच सोपं झालं. मला गुलाबवाडीला सोडून वडील गावी परत गेले आणि माझं शालेय आयुष्य सुरू झालं. गुलाबवाडीहून कंधारला जायचा रस्ता एकदम कच्चा, पायवाटेपेक्षा थोडा बरा अशी तेव्हाची अवस्था. वाडीहून चिखल तुडवत, काटेकुटे चुकवत कंधारला शाळेत पोचायचं ही मोठी कसरतच असायची. त्या दिवसात शाळा दिवाणवाड्यातील इमारतीत भरत असे. बालकिशनराव वर्ग शिक्षक तर रशीद बेग मुख्याध्यापक होते. चंद्रकांत वैद्य नावाचे सर नव्यानेच दाखल झाले होते असं आठवतं. बालकिशनराव गणित तर वैद्य मराठी शिकवत असत. इतर विषयांचे कोण कोण शिक्षक होते हे आठवत नाही. वरच्या इयत्तांच्या शाळांमधलं वातावरणच वेगळं. रशीद बेग म्हणजे एकदम शिस्तप्रिय, अगदी कडक शिस्तीचे मुख्याध्यापक. शाळा भरायच्या वेळी प्रवेशद्वारापाशी उभं राहायचं आणि उशिरा येणाऱ्या मुलांना स्वतः कडक शिक्षा करायचा त्यांचा रिवाज होता. मी हे एक दोनदा पाहिल्यामुळं त्याबद्दल माझ्या मनात धडकीच भरली होती. पावसाळ्यात वाडीहून कंधारला येणं मोठं दिव्य असल्यामुळं मला कधी कधी शाळेत पोचायला उशीर झाला की मुख्याध्यापकांना दाराशी उभं राहिलेला पाहून मी तसाच परत फिरलो होतो. लहान वय, पावसातून चिखलातून वाट काढून शाळेपर्यंत पोचायचं आणि उशीर झाला म्हणून मुख्याध्यापकांनी दिलेली शिक्षा भोगायची. त्या वयात हे सर्व असह्य होत असे. एके दिवशी मुख्याध्यापकांनी मला शाळेपर्यंत येऊन परत फिरताना पाहिलं. मला जवळ बोलवून परत फिरण्याचं कारण विचारलं. मी कोण, कुठचा वगैरे चौकशी केली आणि एवढ्या लहान वयात मी एवढी पायपीट करतो हे ऐकून ते कळवळले. तेव्हापासून त्यांनी मला शाळेत पोचायला उशीर झाला तरी शिक्षा न करण्याचं धोरण अवलंबलं. त्या दिवसापासून मुख्याध्यापक माझ्या अभ्यासाकडे लक्ष देऊ लागले. मी वर्गात वयाने सर्वात लहान असूनही इतरांपेक्षा पटापट उत्तरं देतो याचं त्यांना कौतुक वाटे. वर्गातील कोणी अभ्यासाच्या बाबतीत ढिसाळपणा दाखवला तर ते माझं उदाहरण देऊ लागले. वर्गात खूप मुलं होती, सगळ्यांचीच नावं काही लक्षात नाही. मात्र दत्ता व दिगंबर वडवळकर आणि गुरुराव वडवळकर हे चुलत भावंड, नारायणराव तात्याराव फुलवळकर, मोहम्मद अली यासीन ही नावं ठळकपणे आठवतात.
वर्गात माझ्यासारखाच अभ्यास करणारा एक जण होता आणि त्याच्यात व माझ्यात अभ्यासावरून अगदी चढाओढ चाले. भगवान आष्टूरकर असं त्या मुलाचं नाव होतं. तो अभ्यासात माझ्यापेक्षा सरस होता हे मी मान्य करायलाच हवं. तो कंधारमध्ये राहणारा स्थानिक होता. साहजिकच त्याला अभ्यासाला माझ्यापेक्षा अधिक वेळ मिळत असे. माझा सगळा वेळ गुलाबवाडी ते कंधार अशा शाळेकरता होत असलेल्या पायपीटीत जाई. चालत थकून भागून घरी पोचल्यावर अभ्यासाची इच्छा काय उरणार? त्यामुळं वर्गात झालेला अभ्यासच मला मन लावून करावा लागे आणि तेव्हा सुदैवाने तेवढा पुरेसा ठरत असे. गुलाबवाडीहून कंधार 4 मैल अंतरावर. मला दररोज शाळेत यायचं तर येऊन जाऊन 8 मैलाची पायपीट करावी लागे. कंधारच्या शाळेत जायला सुरुवात केली ते पावसाळ्याचे दिवस होते. जेमतेम 2 फूट रुंदीची पाऊलवाट. पावसा पाण्यामुळे सर्वत्र चिखल. त्यातच पाळीव जनावरही त्याच रस्त्याने जात असल्यामुळे रस्ता निसरडा बनला होता. रस्त्याच्या एका बाजूने काटेरी कुंपण तर दुसऱ्या बाजूला दाट झाडी. काटेरी कुंपणाचे अंगाला लागणारे आणि जमिनीवर पडलेले काटे चुकवत जाणं ही मोठी कसरत असे. शाळेत गेल्यावर पायात रुतलेले काटे काढता येत नसत. टोचणारे काटे दिवसभर सहन करायचे आणि शाळा सुटली की त्याच रस्त्याने घरी परतायचं. घरी पोचलो की पहिलं काम म्हणजे पायातले काटे काढणं. या कामी घरातल्यांचीही मदत होत असे. असं 3-4 महिने चाललं होतं. एकदा वडील नांदेडहून कापड खरेदी करून वाडीला आले. तिथून माझ्याबरोबर कंधारला चालत आले. माझी पायपीट पाहून त्यांना एकदमच काय वाटलं कोणास ठाऊक. जवळच्याच एका झाडाखाली बसून ते बराच वेळ रडत स्वतःशीच विचार करत बसून राहिले. थोड्या वेळानं उठले आणि मला येऊन गणपतराव कौलवारांकडे गेले. त्यांच्याशी बोलून माझी जेवणाची व्यवस्था त्यांच्याकडं आणि राहण्याची व्यवस्था गुरुरावकडे केली. अभ्यासात तो दत्ता आणि दिगंबर यांना सहाय्य व्हावं हा त्यामागचा उद्देश होता. काही काळानं गणपतरावांकडे काही अडचण निर्माण झाल्यामुळं त्यांनी माझी जेवणाची व्यवस्था बाबाराव गवळी यांच्याकडे केली. घरात त्यांच्या आजी होत्या. त्या मला जेवायला करून घालत असत. याकरता गवळी आजी महिना 4 रुपये घेत एवढं आठवतं. माझं स्नान व जेवण गवळींकडं तर अभ्यास आणि निजणं वगैरे वडवळकरांकडं अशी व्यवस्था झालेली होती. बालकिशन, नारायणराव, अंबादास आणि भानुदास हे गुरुरावचे चारही भाऊ वकील होते. त्यांच्याकडे राहिल्यामुळं त्या काळात कळत नसलं तरी कायदेविषयक बरेच शब्द कानी पडत. इंग्रजी वाक्य ऐकायची सवय लागली, त्याचप्रमाणे भाषा सुधारायलाही मदत झाली.
काही किरकोळ गैरसोयी वगळता कंधारमधला काळ मोठा मजेचा गेला. नवे मित्र जोडता आले, भाषा सुधारली. वडवळकरांकडे राहत असताना इंग्रजी वाक्य कानावर पडल्यामुळं ती भाषा पुढं पक्की होण्यास मदत झाली. थोडं व्यवहार ज्ञानही मिळालं. अभ्यासात तर कधी तडजोड केलीच नाही. आणि अशा रीतीने एप्रिल 1942 मध्ये 8व्या वर्गाची परीक्षा चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालो. त्या काळी वडिलांच्या दृष्टीनं शिकलेल्या व्यक्तीपेक्षा न शिकलेल्या व्यक्तीची कमाई जास्त असे. त्याकरता ते स्वतःच उदाहरण देत असत. तो आमचा भरभराटीचा काळ होता. वडिलांनी 20 एकर जमीन 2000 रुपयात घेतली होती. मुखेडला आमचे जे पूर्वज आले ते तर बाहेरून आल्यामुळे गावात त्यांची काहीच जमीन नव्हती. आजोबांनी हुशारीनं गाडी भाड्यासारखा वेगळा व्यवसाय सुरू केल्यामुळं चांगले दिवस यायला सुरुवात झाली. त्यांचा कल खरं तर शेतीकडे नव्हता, पण गावातील काही प्रतिष्ठित व्यक्तींच्या सल्ल्यानुसार त्यांनी शेती वाहायला घेतली. त्यांच्या मुलांना म्हणजे माझ्या वडिलांनी एक पाऊल पुढे टाकत स्वतःची एकदम 20 एकर जमीन विकत घेतली. गावात प्रतिक्रिया उमटल्या, पण एकाळे कुटुंबाच्या वाढत्या दबदब्यामुळं, खरं तर वडिलांच्या अफाट कष्टांमुळे हे शक्य झालं होतं. वडिलांनी स्वतःची शेती तर केलीच, शिवाय इतरांचीही शेती ते वाहण्याकरता घेत असत. धान्य मोठ्या प्रमाणात विकत घेऊन व्यापार करत, कापूस पिळून त्याची रुई बनवून मोठ्या शहरांमध्ये विक्री करत असत. साहजिकच शिकून काय फायदा असं त्यांच्या मनानं घेतलं होतं. एक तर घरात शिक्षणाचं महत्व जाणण्याइतपत फार कोणी शिकलेलंच नव्हतं, आणि दुसरं म्हणजे वडिलांसमोर कोण बोलणार हा देखील प्रश्नच होता. त्यामुळे पुढे शिकायला मिळतं की नाही याबद्दल माझ्याही मनात शंका होती. पण गणपतराव कौरवारांमुळे माझा पुढील शिक्षणाचा मार्ग सुकर झाला. त्यांनी वडिलांना माझ्या कंधारच्या शाळेतल्या दिवसांचे दाखले देत माझ्या हुशारीबद्दल खात्री पटवली आणि माझ्या पुढील शिक्षणाबद्दल त्यांना राजी केलं. एक प्रश्न तर निकालात निघाला आणि कुठे राहून शिकायचं हा प्रश्न सुद्धा सहजगत्या सुटला. परिचयातील संग्रामप्पा सावरगावकर नांदेड गोरक्षणात नोकरीला होते. ते जुन्या मोढ्यात खोली घेऊन राहायचे. आमच्या कुटुंबाचे अजून एक परिचित आणि संग्रामप्पांचे नातलग शंकरप्पा इरवंत आप्पा हे देखील तिथेच राहत असत. त्यांच्याकडेच धान्य व पैसे देऊन वडिलांनी माझी राहायची सोय केली. ही जागा लहान पडू लागल्यामुळं संग्रामप्पांनी वजिराबादेत हनुमान मंदिराजवळ असलेल्या एका घरात जागा घेतली.
नवीन जागा मोठी असल्यामुळं अभ्यास व्यवस्थित होत असे. तो निजामशाहीचा काळ आणि नांदेड तर त्या राजवटीचा महत्वाचा भाग. सबब शिक्षणाचं माध्यम उर्दू. सर्व विषय उर्दूतून शिकवत. गोपालराव पालिमकर आमचे वर्गशिक्षक होते आणि ते गणितही शिकवत. बीजगणित आणि भूमिती या विषयांमध्ये त्यांचा हातखंडा होता. मी उच्च गणित हा ऐच्छिक विषय निवडला होता. कट्टी गुरुजी विज्ञान विषय शिकवत. त्यातील रसायन व वनस्पतीशास्त्रही तेच शिकवत असत. खरं तर महिन्याभर माझी फार बिकट अवस्था झाली होती. शिकवलेला बराचसा भाग डोक्यावरून जाऊन अभ्यासक्रम खूपच अवघड असल्याचं मधूनच वाटायचं. वर्गात अजून फार कोणाशी मैत्री झाली नव्हती. नाही म्हणायला बाजूच्या वर्गात तुकाराम नाईक नावाचा मुलगा होता. तो मुखेडचा म्हणून ओळख. बाकी फार काही जीवाभावाचं बोलणं होत नसे. पण दोघंही एकाच गावचे म्हणून आपुलकी तर नक्कीच होती. तो तिथे त्याच्या पाहुण्यांकडे राहत असे. पुढे सप्टेंबर महिन्यात मला आई आजारी असल्यानं मुखेडला यावं असा निरोप आला. हा निरोप येताच संग्राम आप्पांनी मला बसमध्ये बसवून दिलं व तुकारामलाही माझ्यासोबत पाठवलं. तुकाराम अगदी जीवाभावाच्या नात्यानं हवं नको ते विचारत होता आणि नेहमीच्या समजूतदारपणे वागत होता. बस नायगावपर्यंत असल्यानं तिथं उतरलो. नायगाव त्या काळी एक खेडेवजा लहान गाव होतं. संध्याकाळची वेळ. कोणा परिचितांकडे मुक्काम करावा असं ठरवलं. मुखेडचे पोलीस पाटील घनश्याम पाटलांची मुलगी नायगावमध्ये पाटलांकडे दिलेली. मुखेडला तुकारामचं घर पोलीस पाटलांच्या अगदी घरासमोरच, त्यामुळे त्यांचा घरोबा. तिथं पोचताच माझ्या आईचा आधीच देहांत झाल्याचं कळलं. तुकारामनं मला धीर दिला. घरातील विहिरीच्या पाण्याने स्नान घातलं व दहीभात खाऊ घातला. सकाळी निघालो. पण नायगावहून मुखेडला बस सेवा नसल्यामुळे सर्व अंतर पायीच कापावं लागलं. घरी पोचलो. सर्व कुटुंब सदस्य होते, फक्त आई नव्हती. आईच्या मृत्यूचं कारण कळलं नाही आणि कोणी सांगितलंही नाही. माझी सर्व भावंड वयानं खूपच लहान होती. बापूराव 10 वर्षांचा, यमुना 8, विठ्ठल 6, तर गणपत आणि विश्वनाथ जेमतेम 3.5 आणि 1.5 वर्षांचे. घरची परिस्थिती पाहता थोड्या दिवसांनी लक्षात आलं की यापुढे शिक्षण चालू ठेवण्याकरता नांदेडला जाणं शक्य होणार नाही. पुढे शिक्षण घेता येण्याच्या कल्पनेवरच प्रश्नचिन्ह होता.
काय करावं सुचत नव्हतं. दोन्ही काकू आम्हा भावंडांची काळजी घेत, खायला काय हवं नको ते बघत, पण आईची माया त्यात नव्हती. वडिलांची बेचैन मनस्थितीही लक्षात येत होती. माझी पत्नी लहान असल्यामुळं माहेरीच होती. काही दिवसांनी वडिलांनी तिला मुखेडला आणण्याची व्यवस्था केली. ते खरं तर किती लहान, पण ती आल्यावर दोन्ही काकूंच्या वागण्यात फरक पडला. जे घडलं त्याबद्दल दोन्ही काका हळहळ व्यक्त करत, या मुलांचं कसं होणार याबद्दल चिंता व्यक्त करत. मी मात्र दुःख लपवून वावरत होतो. पत्नी समोरही आपण दुःखी नसल्याचं दाखवे. शाळा सोडावी लागल्यामुळं आलेली निराशा दूर करण्यासाठी जास्तीत जास्त वेळ शेतात घालवू लागलो. नांगरणी, कोळपणी, मळणी, कापणी तसंच पाणी घालण्याची कामं शिकलो, कारण आपल्याला पुढं हेच करायचं आहे अशी माझी धारणा बनत चालली होती. मी अधिकाधिक वेळ शेतात घालवू लागलो. सणासुदीच्या दिवसातही शेतात राहूनच जेवणखाण करत असे. दोन्ही काका बोलवत असत, वडील निरोप धाडत असत, पण मी जात नसे. शेतात पिकांची राखणदारी करण्यात, गुराढोरांच्या संगतीत वेळ घालवी. अशा परिस्थितीत मला व्यापारी अंगानं माहिती मिळावी म्हणून वडिलांनी घोंगड्यांचा व्यापार करायचं ठरवलं. घर बसल्या त्यांनी तांडूर गुलबर्गा इथल्या व्यापाऱ्यांना 100 घोंगडी पाठवण्याबद्दल कळवलं. ती मिळाली पावसाळ्या अगोदर. वडिलांच्या ठिकठिकाणच्या ओळखीमुळं तसंच त्यांची व्यापाऱ्यांमध्ये उठबस असल्या कारणानं एवढी घोंगडी 2च आठवड्यात विकली गेली. त्याच सुमाराला भाव वाढू लागल्यामुळं 900 रुपयात खरेदी केलेल्या घोंगड्या 1800 रुपयात विकल्या गेल्या. त्याच पैशातून वडिलांनी पुढे कापसाचा व्यापार केला आणि अखेरीला 900 रुपयांचे एकूण 5000 हाती आले. काही दिवसांनी वडिलांचा काय विचार झाला कळलं नाही, पण त्यांनी मला बोलवून घेऊन माझा वर्गबंधू सूर्यकांत चौधरींच्या वडिलांकडे घेऊन गेले. हे गावातील नामांकित व्यापारी होते. माझ्या आणि सूर्यकांतच्या वडिलांमध्ये बोलणं होऊन मी चौधरींकडे नोकरी करावी असं ठरले. सूर्यकांतची आणि माझी पक्की मैत्री होती. शाळेत असताना तो माझ्याकडून गृहपाठ लिहून घेई आणि त्या बदल्यात मला कागद, शाई, पेन्सिल असं साहित्य देत असे. माझ्या आणि सूर्यकांतच्या वडिलांचीही चांगली ओळख होती. ते गावातलं एक मोठं प्रस्थ होतं. माझ्या संदर्भात त्यांचं आपसात बोलणं झाल्यावर घरी परतताना माझ्या वडिलांनी मला समजावलं. शेतीच्या कामाचा तर गेले काही महिने मी अनुभव घेतला होताच. आता चौधरींकडे नोकरी करून व्यवसायाच्या दृष्टीने अनुभव यावा, घरचा कारभार वाढवण्याच्या दृष्टीने मी तयार व्हावं, यासाठी मला तिथे जायचं होतं. चौधरींकडे माझ्यासोबत धोंडीबा पाटील उबाड, रामचंद्र मेहरकर हे दोघेही कामाला होते. ते तिथे बराच काळ असल्यामुळे त्यांना सगळी माहिती होती.
त्याकाळी सव्वा शेर, पासरी अशी वजनं प्रचलित होती. सुरुवातीला माझी अनेकदा फजिती होत असे. कोणी सव्वा शेर खोबरं मागितलं तर मी एक शेर आणि पाव शेर मोजून देई. तेव्हा सगळ्यांना हसू फुटे, कारण 1.5 पावाच्या वजनाला सव्वा शेर म्हणत असत. <laughs> अरे माधव, तू का शिकलास, असं सगळेजण मला हसत हसत म्हणत. सूर्यकांत मात्र माझ्याबद्दल सहानुभूती बाळगून होता. माझ्या हुशारीबद्दल तो नेहमी इतरांना सांगत असे. पुढील वर्षी गावातील अजून एक वजनदार व्यक्ती व प्रसिद्ध व्यापारी गंगाधर पत्तेवार यांचे दुकानी मला पाठवायचं ठरलं. मासिक पगार 101 रुपये ठरला. माझं अक्षर मोजून मापून आणि रेखीव असल्यामुळं पत्तेवारांच्या पेढीवर माझा उपयोग लिहायला होऊ लागला. त्या काळी वही खातं मोडी लिपीत लिहित असत. त्यानिमित्तानं माझं मोडी लिखाण सुधारलं. हळूहळू गंगाधर पत्तेवार माझ्यावर विश्वासाने कामं सोपवू लागले. मी किराणा माल खरेदी करता उदगीर तर गूळ, तेल, तांदूळ वगैरे करता देगलूरला जाऊ लागलो. सकाळी लवकर निघून पटापट कामं आटपून रात्रीपर्यंत परतायचा माझा प्रयत्न असे, कारण अनेकदा पायी प्रवास करावा लागे. कधी उशीर झाला तर मात्र वडिलांचे स्नेहांकडे मुक्काम होईल. एकदा एका व्यवहारात सावकारांचा म्हणजे पतेवारांचा खूप फायदा करून दिला असं मला आठवतं. त्या एका व्यवहारात त्यांचा पूर्ण महिन्याचा दुकानाचा खर्च निघाला होता. माझे वडील त्यांना वेळोवेळी बिनव्याजी पैसे उधार देत असत आणि मीही त्यांचा असा फायदा करून दिला यावरून ते आमच्या कुटुंबावर खुश असत. मी नोकरीच्या ठिकाणी असलो तरी घराची आठवण आली की बेचैन होत असे. आई गेली तेव्हा माझा सर्वात धाकटा भाऊ जेमतेम 1-1.5 वर्षांचा होता. त्याच्याकडे आणि इतर 4 भावंडांकडे माझं लक्ष असायचं. माझी पत्नी देखील माझ्या बरोबरीने त्यांची काळजी घेत असे. वडील कधी घरात असायचे तर बहुतेक वेळा कामाच्या निमित्ताने बाहेर असत. भावंडांच्या आंघोळी, जेवणं, झोपणं ही सर्व कामं लक्ष देऊन करावी लागत आणि माझ्या पत्नीची मला त्यात बहुमोल मदत होई. आम्हा सर्व भावंडांची वेगळी खोली होती. तिथे डासांचा त्रास फार. डास चावल्यामुळे यांच्यापैकी कोणीतरी सतत रडत उठत असे. मग त्यांची पांघरुणं व्यवस्थित करून त्यांना झोपवणं हे महत्वाचं काम करावं लागे. त्या माझ्या लहान वयातच मला प्रभू नावाचा जप करायची सवय लागली. रात्री भावंडांना जवळ घेऊन झोपताना मी कित्येक वेळ राजाराम सीताराम आणि कृपाकर शंकर दयाकर शंकर लज्जा राख शंकर असे 2 मंत्र सतत म्हणत असे. माझं ऐकून सर्वांना ते पाठ झाले होते.
बरं, मी असा अत्यंत त्रासलेलो असलो तरी घरात व्यवहाराच्या पातळीवर सर्व व्यवस्थित चाललेलं होतं. वडील नोकरी आणि शेती दोन्ही करत. दोघे काका शेतीकडे लक्ष देऊन होते. दोन्ही काकू घरात कष्ट उपसत होत्या. माझी पत्नी घरात आणि माझ्या भावंडांचं हवं नको ते बघत होती. दारात ज्वारीचे 4 बळद नेहमी भरलेले असायचे. तूर डाळीचा सुमारे 500 किलोचा साठा असायचा. शेतातल्या भुईमुगानं घरातली एक खोली नेहमी भरलेली असायची. गुळाची घाऊक विक्री करत असल्यामुळं घरात गुळ मुबलक प्रमाणात असायचा. सुबत्ता तर एवढी की दारात 2 बैलगाड्या, 6 बैल, 2 म्हशी. भरलेल्या घरात अजून काय हवं? मला मात्र चैन पडत नसे. माझं भविष्य काय, माझ्या भावंडांचं पुढं कसं होईल याची मला काळजी लागलेली असे. सगळीकडे अंधार दिसत होता. तेव्हा कळत नव्हतं, पण आता परमेश्वराच्या अगाध लीलेची कमाल वाटते. जगात एवढे लोक आहेत, प्रत्येकाचं भाग्य वेगळं, प्रत्येकाची ठेवण वेगळी, राहणी वेगळी, आचार विचार वेगळे, पण देवाच्या दरबारी प्रत्येकाची बिनचूक नोंद, परमेश्वराची प्रत्येक कृती अगदी वेळेवर होणं, एखाद्याचा भाग्योदय सुद्धा ठरलेल्या वेळी आणि अंत ही निश्चित क्षणीच. धन्यवाद.